नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या संघासोबत अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हे चार ऑगस्ट म्हणजे Gatari पर्यंतचे ब्लॉग आहेत. ह्याच्या पुढे पण समजा समजा कधी इन केस म्हणजे आपलं वाटलं की आपण म्हणजे माझे दोन तीन एक दोन डेली ब्लॉग पेंडिंग आहेत, त्यामध्ये नॉनव्हेज जेवण म्हणजे आपण ते दाखवलेलं त्यामध्ये आहे, तर मध्ये ते श्रावणातले नसतील, ते अगोदरचे असतील. ओके, आणि असं नाही की मी श्रावण पाळणार नाही पाळणार, तो वेगळा प्रश्न प्रश्न आहे, पण एक जसं एक इन्फॉर्मेशन देतो आहे. तर हा ब्लॉग आहे आचरेकर मालवण कट्टा हे जे हॉटेल आहे, स्वामी समर्थांचा जो मठ आहे ना दादरचा, त्या गल्लीमध्ये आहे पुढे. त्यांनी रिन्यू केलं, मध्यंतरी ते शिफ्ट झालेलं, पण आता रिन्यू करून ते परत आलेलं जागेवरती, बॅक टू पॅव्हलियन. सो आम्ही तिथे अचानक गेलो तर म्हटलं एक्झिबिशन करून आम्ही तिथेच गेलेलो. प्रिव्हियस ब्लॉग तुम्ही बघितला असेल, नसेल बघितलं तर आय बटनमध्ये लिंक देतो, नक्की बघा. आणि हा व्हिडिओ पण एंडपर्यंत नक्की बघा, कारण की याच्यामध्ये तुम्ही त्यांचा ambience बघू शकता, त्यांनी कसं नवीन केलेलं आहे. आणि एक साधं जेवण घेतलेलं आम्ही, एकदम काही असा वेगळा आयटम नाही घेतलेला. तर काय घेतलेलं जेवण ते नक्की तुम्हाला दिसेल त्या ब्लॉगमध्ये, तुम्ही ते बघा नक्कीच. तुम्ही जर कोण जाऊन आला असेल तर तुम्हाला कसं वाटलं, तुमचं प्र तुम्ही अभिप्राय देऊ शकता, प्रतिक्रिया देऊ शकता, कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. काही सजेशन्स असेल तर आपण इम्प्लिमेंट करतोच आहोत. तर हा छोटासा ब्लॉग आहे, चार मिनटाचा असेल max max to max. Okay, काही ठिकाणी मी कारण का फुल डे चालू होतं काय नाही का, त्यामुळे काही ठिकाणी मी जास्त दाखवलं नाही आहे. तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल, तुम्हाला हा आजचा प्रयास आवडेल. ओके, तर सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, तर ते ब्लॅक कलरचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा. आणि ऑल आयटमवरती क्लिक केलं तर तुम्हाला सगळीच लिस्ट पूर्ण येणार, आणि सगळी लिस्ट म्हणजे पहिला अलर्ट तुम्हाला येणार. आणि आपले प्लेलिस्ट पण आहे, ते पण तुम्हाला मी आय बटनमध्ये देतो. I button हे फक्त मोबाईलवरती दिसतं माझ्या माहितीप्रमाणे, ते कोणाला टी व्हीवर दिसेल तर सांगू शकता, पण टी व्हीवर दिसत नाही ते. ओके, तर लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then हरिओम श्रीराम जनाथ नाथ नाथ. त्यांचे ग्लास बघितलं ना तर ग्लास एकदम असे जुन्या टाईपचे आहेत. आपण बघितलं ना आपल्याकडे पूर्वी असायचे तसे ग्लास आहेत, पण नाही तसे त्यांचे I guess plates आहेत. वरती तिथे कोंबडा आहे, तिथे दिसतं का, तिथे वरती कोंबडा आहे. आणि बरीच गर्दी आहे, बरीच रश आहे, खूप रश आहे ते.
सो आता आपल्याला चिकन कुरकुरे आलेलं आहे. चिकन कुरकुरे आपण म्हणजे कशाने करतो कोटिंग?
कोटिंग याच्यामध्ये अ, बेसन, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर.
बेसन, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. अच्छा, thank you. हे आपण चिकन कुरकुरे आहे. आता आई जरा एक टेस्ट करून सांगेल ना आपल्याला चिकन कुरकुरे कसं वाटतंय.
मला प्लेट येऊन दे.
आणि आपल्याला Bombil Fry पण आलेला आहे. Thank you. यांच्या प्लेट्स पण बघा, भारी आहेत प्लेट्स. कसं वाटतं चिकन कुरकुरे? अप्रतिम, अद्भुत, लजीज, लाजवाब. बघ जरा तू पण, मी तर खाणारच आहे.
का ना गरम आहे.
गरम गरम खा खा खा. हा हा मस्त.
हम्म.
मस्त का?
हम्म.
आणि चटणी आणली चालू.
आणि हे Bombil Fry मागवला आपण. कसं आहे चिकन सांग? चांगलं आहे? कसं म्हणजे पातळ आहे काय हे थोडं?
नाही
हां ओके,
जसं चिकन पाहिजे तसं थोडं तिखट आहे.
थोडं तिखट आहे आणि जरा म्हणजे खाऊ पण शकतो असं, म्हणजे आता असं पिऊ पण शकतो. Bombil Bombil कसे चांगले चांगले आहेत ना?
कुरकुरे पण चांगलं.
आम्ही पण आता खातोय सर, सगळ्यांना जेवायला आहे. चला. ही स्वामी मठांची गल्ली आहे. इथे स्वामी मठ आहे. ह्या गल्लीत तुम्ही सरळ आतमध्ये आलात ना की इथे समोर तुम्ही बघाल तर इकडे आचरेकर्स मालवण कट्टा म्हणून आहे. आणि इकडून आपण बाहेर पडतो दादरला परत ते आपण लेफ्ट मारला की नक्षत्राला जातो, राईट मारला की आपण परत ते शुश्रूषा हॉस्पिटल तिकडे जातो. सो आता आपलं जेवण झालेलं आहे, मस्त आहे, पद्धतशीर जेवलो आहे. आता आपण निघूया. कसं वाटलं?